हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण 1 किलो प्रमाणात असा गाजराचा हलवा बघणार आहोत, तर अगदी माझ्या पद्धतीने. तर आता इथे 1 किलो लाल गाजरं आणलेली आहे, तशी लाल कलरचीच आणायची आणि त्याचा जो वरचा भाग आहे ना तो आपल्याला असं साळून घ्यायचा आहे सुरीने किंवा वरच्यावर असं फक्त आपल्याला साळायचे आणि त्याच्यानंतर जो मागचा आणि पुढचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. आणि लाल गाजरं आणली ना तर गाजराचा हलवा हा लाल कलरचा आणि खूप छान शिजल्यानंतर दिसतो. तर कधी कधी बघा आपण गाजरं आणतो मार्केटमधून तर त्याला कलर नसतो आणि आता तर तुम्ही बघताय की वेगवेगळ्या पद्धतीने गाजराचा हलवा केला जातो. तर कुकरला वगैरे लावतात, त्याच्यामध्ये भरपूर असं दूध वगैरे टाकतात आणि ड्रायफ्रूट्स पुन्हा साखर घालून ते रगडतात आणि ते रगडूनच जे <clears throat> त्याचा कलर चेंज होतो आणि तो गाजराचा हलवा बघूनच खायची इच्छा होत नाही आहे. असो, आज मी तुम्हाला अगदी आपल्या आई आजीच्या वर्षानुवर्ष चालत आलेली रेसिपी शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा. अगदी नवं शिकणाऱ्या अनमॅरिड मुलीसुद्धा गाजराचा हलवा अगदी सहज करू शकतील. आता इथे बघा मी 1 किलो प्रमाणात ही लाल कलरची गाजरं आणली, त्याच्यावरचं असं साळून घेतलं, मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ते स्वच्छ धुतले आणि असं आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. आता जे आपण कुकरला अर्धाले तुकडे करून लावतो आणि ते स्मॅश करतो तर ते बघूनच अशी खायची इच्छा होत नाही, पण आपण जेव्हा हा गाजरं किसणीवर किसून हलवा बनवतो ना तर तो म्हणजे खायला देखील पुरत नाही, इतका तो टेस्टी लागतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो बघा. तर आता हे किसल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल आणि कलर किती रेड कलर दिसतोय, लाल कलर दिसतोय तुम्ही बघताय. तर आता इथे मी 1 किलो गाजरं किसून घेतली आणि काही ड्रायफ्रूट्स, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता यामध्ये. तर मी इथे काजू बदाम असे कट करून घेतले. तर आता जाडबुडाची कढई घ्यायची आपल्याला आणि त्या कढईमध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप पहिले टाकून घ्यायचे. साजूक तूप टाकल्यानंतर म्हणजे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि गॅसची फ्लेम अगदी नॉर्मल ठेवायची, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे गॅसची. त्यानंतर तूप गरम झाल्यानंतर जे आपण 1 किलो गाजरं किसून घेतलेली ती त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, तर ही 1 किलो प्रमाणामध्ये जी गाजरं मी किसून घेतली आहे ती त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे ते तुपामध्ये. अगदी कुठलाही पदार्थ आपण असा मनापासून बनवला ना तर तो चांगला रुचकरच होतो, चविष्ट होतो. तर आज बघा अगदी साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही 5 ते 6 मिनिटांमध्ये गाजराचा हलवा बनवू शकता. तर आता हे व्यवस्थित नॉर्मल गॅसवर मी भाजून घेते आहे बघा तुपामध्ये.
आणि तुपाचा वापर केल्याने गाजराला म्हणजे गाजराच्या हलवाला खूप छान चव येते. तर आता हे मी मिक्स करून घेतले, व्यवस्थित परतून घेतले. थोडंसं हवं तर परत थोडंसं साजूक तूप टाकायचं. तुम्हाला असं खूपच ड्राय किंवा कोरडं वाटत असेल तर थोडंसं साईडने असं साजूक तूप फिरवायचे. फार तर फार आपला जो नाश्त्याचा चमचा असतो ते 2 चमचे फुल भरून तूप यामध्ये मी वापरलेलं आहे. आता 1-2 मिनटं आपल्याला असंच गॅसवर ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची. आता साखर इथे मी अगदी छोटी वाटी घेतलेली आहे, ही अगदी परफेक्ट आहे. म्हणजे हलव्याला व्यवस्थित अशी गोडी येते, कमी गोड वगैरे होत नाही आहे, व्यवस्थित होते. वजनी प्रमाण म्हणाल तर अगदी 50 ग्रॅमच्या वरती थोडीशी मी टाकली असेल, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता, पण ही एवढी एक वाटी पुरेशी आहे 1 किलो गाजरासाठी. आता हे साखर जेव्हा आपण त्याच्यामध्ये टाकतो ना तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साखरेमध्ये शिजवून घ्यायचं आहे. गाजराचा हलवा बनवताना कढईवर झाकण कधीच ठेवायचं नाही, ही इम्पॉर्टंट टिप्स आहे की झाकण ठेवल्याने काय होतं, गाजराच्या हलव्याचा कलर चेंज होतो आणि पाणी सुटलं जातं आणि चव लगेच त्याची बदलते. त्यामुळे विदाऊट झाकणाचा आपल्याला गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स ॲड करायचे. तर आता इथे मी काजू बदाम जे उभे कट करून घेतले ते त्याच्यामध्ये ॲड केले. ह्याची क्वांटिटीसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्त कमी टाकू शकता, तुम्हाला हवे तसं टाकू शकता तुम्ही. आणि ते टाकल्यानंतर पुन्हा हलवून हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवली तर गाजराचा हलवा जळला जातो किंवा लागला जातो खाली आणि कच्चा असा राहतो, खाताना टच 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 लागतो. त्यामुळे अगदी लो फ्लेमवर आपल्याला गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता बघा हलवून हलवून घ्यायचा आहे, 1-2-5 मिनटं थांबायचं, पुन्हा हलवायचं उलातणीने. बघा त्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे नाहीसं झालं पाहिजे. आणि जेव्हा अगदी त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे अगदी काचेरी बघा चमकदार असा गाजराचा हलवा दिसायला लागतो, त्यातलं पाणी पूर्ण नाहीसं होतं, त्यावेळेला समजायचं गाजराचा हलवा शिजत आलेला आहे, म्हणजे जवळपास शिजलेलाच आहे. तर असं सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय मी सतत हलवतीये, हलवून हलवून घ्यायचं आहे, झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे कढईवर, अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे बघा. तर आता हे तुम्ही बघताय बघा पाणी नाहीसं होत आलेलं आहे. अजून मी 2 ते 3 मिनटं ठेवणार आणि नंतर गॅस ऑफ करायचा आहे. तर आणि यामध्ये तुम्ही अजून बघा दुधावरची साय म्हटलं तरी क्रीम तुम्ही ॲड करू शकता. तर आता इथे मी काही टाकलेलं नाही, फक्त साखर, ड्रायफ्रूट्स आणि गाजराचे जो किसलेला किस त्यामध्ये साजूक तूप 2 चमचे टाकलेला आहे. आणि नंतर याच्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. आता वेलची पूड इथे बघा छोटा चमचा मी 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे.
याने स्मेल तर खूप छान येतो, पण चव तर अप्रतिम लागते बघा. आणि एवढा छान हा गाजराचा हलवा तयार होतो. तर सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची आहे. पूर्ण शिजत आल्यानंतर शेवटच्या लास्ट स्टेजला आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची, म्हणजे वेलची पूडचा स्वाद अगदीच म्हणजे खूप राहतो आणि चव पण छान लागते. तर असं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला गाजराचा हलवा आपल्या आई आजीच्या हातचा अगदी वर्षानुवर्ष चालत आलेली रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता एवढा छान कलर आलेला आहे गाजराच्या हलव्याला आणि त्याचबरोबर बघा चव तर विचारू नका, एवढा अप्रतिम झालेला आहे. तर आता ही मी दुसऱ्यांदा बनवलेला आहे आणि तुम्ही तो इंस्टाग्रामवरचा जो व्हायरल गाजराचा हलवा बघताय की दूध टाकून कुकरला शिट्ट्या घेतात, रगडून रगडून घेतात, तर ती खायची बघूनच खायची इच्छा होत नाही आहे. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला कोणता गाजराचा हलवा आवडला हा की तो, तर तेही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या तुम्हाला अशा छान छान रेसिपीज पाहायला मिळतील. तर आता इथे बघा गाजराचा हलवा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा खूप छान कलर आलेला आहे आणि एवढा अप्रतिम झालेला आहे ना, तर विचारू नका. तर आता इथे मी पहिला स्वामींना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग आपण सर्व करूया. तर झालाय ना छान, नक्की ट्राय करा. Thank you.